बारावा दिवस भावपूर्ण श्रद्धांजली. कैलासवासी सूरज दौलतराव राणे, जन्म बारा सप्टेंबर एकोणीसशे नव्वद, देवाज्ञा सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस, हिवाळे बांबर्डे, तालुका दोडामार्ग, जिल्हा सिंधुदुर्ग. अश्रूंचे बांध फुटुनी हृदय आले भरुनी, जाशील इतक्या लवकर नाही स्वप्निले कोणी. आता सहवास नसला तरी स्मृती सुगंध देत राहील. जीवनाच्या प्रत्येक वळणावर आठवण तुझी येत राहील. तुझ्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. वडील श्री दौलतराव दत्ताराम राणे, आई सौ धनश्री दौलतराव राणे, पत्नी जान्हवी सूरज राणे, भाऊ श्री संदेश दौलतराव राणे, भावजय सौ सोनाली संदेश राणे, काका श्री शिवराम दत्ताराम राणे, काकी सौ सुचिता शिवराम राणे, चुलत भाऊ श्री मदन शिवराम राणे, श्री दयानंद शिवराम राणे, भावजय सौ मनस्वी मदन राणे, सौ श्वेता दयानंद राणे, पुतण्या अद्वैत मदन राणे, पुतणी तनिष्का दयानंद राणे, चुलत बहीण नमिता अभिजित देसाई, भावोजी अभिजित अनंत देसाई, भासा यशराज अभिजित देसाई, भाची अस्मी अभिजित देसाई, चुलत काका, चुलत काकी, चुलत भाऊ, चुलत बहीण, मामा मामी, आत्या, आतेभाऊ, मावस भाऊ, मावस बहीण व समस्त राणे परिवार. ऋणनिर्देश. सूरजच्या जाण्यानंतर त्याचे मित्र, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि इतरांनी प्रत्यक्ष भेटून फोन, मेसेजद्वारे आमच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. या दुःखद प्रसंगी आम्हाला धीर दिला त्या सर्वांचे आम्ही ऋणी आहोत.